आम्ही आभारी आहे, धन्यवाद. विश्वास पाटील आदाय यांच्याकडून
सुदामदादा पवाले यांच्याकडून ड्रायव्हरसाठी एक हजारचं बक्षीस आले, ते त्यांच्याकडूनच घ्या.
विश्वास शेठ आदाय बिंजरच्या गुलालाचा मानकरी त्यांच्याकडून आलवासाठी शंभर रुपये आल्यात. अभिनंदन आपला.
गाड्या सुटल्या बघा, गाड्या सुटल्या आणि लढत चालू झाली बघा. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे बघा. इकडे मेहरबान आहे, तिकडे मन्याबाई. कोण होतं बिंदोरचा मानकरी? मन्याबाई सोबत साम्राज्य पळतोय. लढत अतिशय सुंदर.
सुंदर. आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड धन्यवाद.
बिंजोरच्या गुलालचा मानकरी करण गुरुनाथ शेठ कालन, काशीराम कालन पिंपलोली करणचा मन्याबाई. मन्याबाई सोबत पळाला हिंदवी इंटरप्राइजेस चोचे मंगेश शेठ पवार मिरचोली करणचा साम्राज्य बाजीराव सरकार कोशाने यांचे या ठिकाणी अभिनंदन. आणि बारकेश्वर पाटील एक्सेल यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस, धन्यवाद. सुंदर गाडी पळाली बघा मन्याबाई आणि साम्राज्य गाडी, अभिनंदन. बलमा ग्रुप पिंपलोली हे बिंदोरचे गुलालाचे मानकरी, आपलं अभिनंदन. सोडा गाड्या सोडा, किती गाड्या बाकी बघा. विजय गाड्या मला टोकन पावती बक्षीस घेऊन जा.
चला इजा जगडावले टोकन पावते आणा बक्षीस देऊ
आणि अनुराग गणेश भंडारी चिंचवली कल्याण यांचा सुंदर छोटा लक्ष देखील बिंदोरचे गुलालाचा मानकरी झाला होता, त्यांच्याकडून गणेश शेठ भंडारी यांच्याकडून दोनशे रुपयाचा बक्षीस, धन्यवाद. सुंदर गाडी पाहिली संजय आणि छोटा लक्षाची गाडी.
संजयाने छोटा लक्ष बिंजोरच्या गुलालाचा मानकरी, धन्यवाद.